तर मित्रांनो, आज आपण इयत्ता 7वीच्या गणित विषयातील अतिशय महत्त्वाचा आणि रंजक धडा सुरू करणार आहोत, भौमितिक रचना. रेषाखंड दुभागणे किंवा कोन दुभागणे हे फक्त वहीत काढण्यासाठी नाही, तर आर्किटेक्चर आणि इंजिनिअरिंगमध्ये याचा खूप वापर होतो. चला तर मग कंपास पेटी घेऊन तयार व्हा. चला तर मग पहिला घटक पाहूया, कोन दुभाजक. समजा माझ्याकडे काय आहे रे, एक कोन आहे. ह्या कोनाला मी नाव देते PQR. ह्या कोनाचे मला दोन समान भाग करायचे. जेव्हा मी दोन समान भाग करेल तर तोच काय असणार आहे आपला कोन दुभाजक. चला आपण बघूया की दोन समान भाग कसे करायचे. बघा, हा जो काही PQR आहे, तर मी काय करते, हा जो काही QR आहे ह्या Qवर, ह्या कोनाच्या शिरोबिंदूवर हे कर्कटकाचं जे हे टोक आहे इथे ठेवते आणि इथे काय करते, काही अंतर घेऊन इथे काय करते, एक कंस काढते. काय करते, इथे एक कंस काढते. त्यासोबतच दुसरी जी काही आहे QP ह्या दुसऱ्या किरणावर सुद्धा मी काय करते रे, एक कंस काढते. आता काय करते, हेच अंतर जे कर्कटकमध्ये आहे हे आहे तसंच ठेवून मी काय करते, जे कंस काढलेत त्यातला जो काही QR ह्या किरणावर जो काही कंस काढलेत त्या कंसावर ठेवून मी काय करते, पुन्हा एक कंस काढते. बघा विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा जे काही QP हा किरण आहे त्यावर जो मी काही कंस काढला आहे त्या कंसावर ठेवून मी पुन्हा काय करते रे, इथे कंस काढते. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता इथे जे काही हे दोन कंस काढल्यामुळे इथं जो काही हा बिंदू तयार झाला आहे, तुम्ही स्केच पेननं थोडासा हे करते, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. तर आता मी काय करते, त्यातून जाणारी म्हणजे क्यू बिंदू, क्यू शिरोबिंदूतून जाणारी रेष काढते. कोणती रेष आहे बघा रे ती, ह्या क्यू शिरोबिंदूतून ह्या छेदनबिंदूतून जाणारी रेष काढते. हे काढला मी किरण. हा काय काढला मी किरण. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्या जे काही बिंदू आहे ह्या बिंदूला मी नाव काय देते, यस. ह्या बिंदूला मी नाव काय देते, यस. म्हणजेच कोन PQR ह्याचा जो काही कोन दुभाजक आहे तो कोण आहे रे, QS. काय आहे तो किरण QS. हा कोन PQRचा काय आहे रे, कोन दुभाजक आहे. लक्षात आलं का? तसंच मी काय करते रे, आत्ता मगाशी जे काही डायग्राम थोडीशी दिसली नाही त्यामुळे मी काय करते, दुसरी एक डायग्राम काढते आणि तुम्हाला दाखवते.
ह्या किरणाला जे काही नाव आहे त्या किरणला मी नाव काय देते, इथे देते एक्स, हा वाय आणि हा काय आहे रे झेड. हा काय झाला आपला कोन XYZ, कोन XYZ हा काय झाला आपला कोन. आता ह्या कोनाचे मला दोन समान भाग करायचे, तर काय करायला पाहिजे, जो काही ह्या कोनाचा शिरोबिंदू आहे त्या शिरोबिंदूवर मला काय करायचे, कर्कटकाने टोक ठेवायचे आणि त्यामध्ये काही अंतर घ्यायचे, जे मला किरण XY वर एक कंस काढायचा आहे तेच अंतर आहे तसंच ठेवून मला काय करायचे, जो YZ हा किरण आहे त्याच्यावर सुद्धा काय करायचं आहे, कंस काढून घ्यायचा आहे. त्यासोबतच जो काही कंस काढलेला आहे त्या कंसवर आहे तसंच अंतर ठेवून हे कर्कटकाचं टोक ठेवायचं आहे आणि पुढे कंस एक काढायचा आहे. तसंच जो काही मी पहिला कंस काढला होता त्याच कंसावर आहे ते कर्कटकाचं टोक ठेवून इथं काय केलं रे, कंस काढले. बघा रे, ह्या दोन कंसामुळे काय झालं रे, एक जो काही छेदनबिंदू तयार झाला. हा जो बिंदू इथे तुम्हाला दिसतो ह्या बिंदूमधून जाणारी मी एक रेषा काढते. बघा रे, हा काय झाला त्या कोनाचा कोन दुभाजक. तेच जो काही हा किरण आहे WY हा कोन XYZचा काय आहे रे, कोन दुभाजक आहे. आता बघा रे, हा जो काही कोन आहे तुम्ही किती अंशाचा काढलेला मला माहीत नाही, पण जर मी तो मोजला तर तो किती आहे रे, 90 अंश. किती आहे तो, 90 अंश. आणि जर तुम्ही इथं पाहत असाल जो काही हा कोन दुभाजक आहे तो किती प्रॉपर झालेला आहे, 45 अंशाचा इथं तुम्हाला दिसून येतं. लक्षात आलं का? हे काय झालं पहिला घटक आपला कोन दुभाजक. त्यानंतर जो दुसरा घटक आहे तो काय आहे रे, रेषाखंडाचा लंब दुभाजक. जसं आपण काय केलं, कोनाचे दोन समान भाग केले, तसेच मग आपल्याला पुढे काय करायचे, जो काही रेषाखंड आपण काढणार आहे त्याचे काय करायचे, दोन समान भाग. चला तर मी काय करते की पट्टीमध्ये मी 5 सेंटीमीटर अंतर घेते. तर बघा रे, 0पासून 5पर्यंत मी काय करते रे, अंतर घेते. म्हणजेच काय करते, पेन्सिल नेते, हा रेषाखंड काढते बघा, आणि ह्या रेषाखंडाला नाव देते MN. रेषाखंडाला काय नाव दिलं मी, MN. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, जसं आपण कोणाचे लंबदुभाजक काढला तसंच मला रेषाखंडाचा लंबदुभाजक काढण्यासाठी जो काही यम हा बिंदू आहे ह्यावर काय करायचं आहे, मला कर्कटकाचं टोक ठेवायचं आहे आणि जरा निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन यम ह्या बिंदूवरून काय करायचं आहे, एक वरती कंस काढायचा आहे, त्यासोबतच एक खाली कंस काढायचा आहे. लक्षात आलं का? त्यासोबतच मला काय करायचं आहे, जो काही हा यन आहे ह्या बिंदूवर काय करायचं रे, कर्कटकाचं टोक ठेवून काय करायचं आहे, कंस काढायचं आहे. आता तुम्ही खाली पाहत असाल यम ह्या बिंदूने एक काढलेला एक कंस आणि यन ह्या बिंदूने काढलेला एक कंस, ह्यामुळे काय झालं आहे, हा जो छोटा तिथे बिंदू तयार झाला आहे तसं वरती झाला नाही. म्हणून मी काय करते, पुन्हा ह्या यम बिंदूवर काय ठेवते, कर्कटक ठेवते आणि कंस थोडा मोठा काढते. बघा विद्यार्थी मित्रांनो, लक्षात आलं का तुम्हाला? आता ह्या दोन बिंदूंमधून स्पष्ट दिसावं ह्यासाठी काय करते मी, हा जो छेद आहे जिथं छेदले तिथं थोडंसं स्केच पेननं डार्क करते. ह्या छेदन बिंदूंमधून जाण्यासाठी मी काय करते, एक रेष काढते.
ही जी काही डॉटेड लाईन आहे तर ह्या बिंदूंना मी नाव काय देते? OT. हे जे काही बिंदू आहेत ह्या बिंदूंना मी काय नाव देते? O आणि इथं काय देते? T. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी काय केलं होतं, जो काही MN आहे हा किती घेतलेला मी 5.55 सेमीचा काय घेतलेला मी MN घेतलेला. तर आता मला काय बघायचं आहे, हे जे काही M पासून आता हे जे L पर्यंतचं जे काही अंतर आहे म्हणजेच हा जो बिंदू आहे हा L पर्यंतचं अंतर किती आणि L पासून N पर्यंतचं अंतर किती. तर पुन्हा मी काय करते, ही पट्टी घेते आणि ह्या पट्टीमध्ये ते मोजते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला दिसून येत असेल ह्या 0 ह्या पॉईंटपासून इथं जी काही लाल रेष काढली ही किती आली रे? 2.5. म्हणजे जो आपला लांबी आहे कशाची रे, जी लांबी आहे M आणि L ह्याची किती आली रे? 2.5 सेमी. तसेच जी काही लांबी आहे कुणाची, L एनची, त्याची आपण पाहूया ती सुद्धा किती असणार आहे? 2.5 सेमी. बघा हा जो काही L आहे तिथं मी पट्टी ठेवली आणि जर N बिंदूवर तुम्ही पाहत असाल तर इथं किती दिसते रे, ह्या दोनच्या पुढे जी काही थोडी पुढे चार रेघा जाऊन जी मोठी रेषा आहे ही काय दिसते? 2.5. काय आहे ती? 2.5 सेमी. म्हणजेच काय झालं, जो काही मी रेषाखंड काढला होता 5 सेमीचा त्याचे दोन समान भाग झाले. तसेच जो काही अँगल आहे म्हणजेच कोणता रे, जो मापकोन OLN कोणता आहे रे, मापकोन OLN हा किती अंशाचा झाला रे? 90. किती अंशाचा झाला? 90. म्हणून काय झाला रे, जो OT आहे हा रेषाखंड MN काय आहे रे, लंबदुभाजक आहे. त्यासोबतच आता जो काही पुढील घटक आहे तो कोणता आहे, त्रिकोणांच्या कोनांचा दुभाजकाचा गुणधर्म. जसं आपण काय केलं, एखादा कोन घेतला आणि त्याचे कोन दुभाजक काढले, तसेच आपल्याला काय करायचं आहे, कोणताही त्रिकोण घ्यायचा आहे. चला तर मग त्रिकोण काढूया एक. थोडीशी याची लेंथ वाढवते. ह्याचे काही मी माप वगैरे घेतलेलं नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला काय करायचं आहे बघा रे, आपल्याला त्रिकोणाचे तिन्ही कोन दुभागायचे आहेत. मी काय करते, ह्या कोणाला नाव देते XYZ. ह्या कोणाला मी नाव काय देते, X Y Z. कोन दुभागण्यासाठी मी काय करते, जो काही हा झेड शिरोबिंदू आहे त्यामध्ये काही एक अंतर घेते आणि इथं काय करते, अगदी छोटीशी काय करते रे कंस काढते. दोन्ही बाजूला मी काय केले, कंस काढले. लक्षात आलं, एक्सवर सुद्धा आणि वायवर सुद्धा. आता मी काय करते, जे काही कंस काढले त्या कंसावर काय करते आहे तसंच कर्कटकमधलं अंतर ठेवून पुढे काय करते रे, एक कंस काढते. त्यासोबतच जो काही वाय ह्या बिंदूवर ठेवलेले वाय झेड ह्या जे काही रेषाखंड आहे त्याच्यावर सुद्धा जो काही कंस काढला त्याच्यावर कर्कटकाचं टोक ठेवून मी काय केलं, छेद दिला असता मला काय दिसले, दोन कंस एकमेकांना छेदलेले दिसले. तर तिथं मी काय करते, स्केच पेननं एक पॉईंट काढते आणि त्यातून जाणार रेषा तुम्हाला दाखवते. बघा, हा काय झाला, झेड ह्या बिंदूतून जाणारी रेषा, एक किरण मी काढते. त्यासोबतच जसं मी झेड काढला तसंच मी काय करते, वाय काढते. बघा रे, वायमध्ये सुद्धा मी काय करते, काही थोडंफार जे अंतर आहे ते अंतर असं घेते, इथे एक कंस काढते दोन्ही बाजूला आणि तेच अंतर कायम ठेवून काय करते, पुढे कंस काढते. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही कंस हे दोन कंसांनी छेदले असता एक तिथे काय होतो रे, बिंदू तयार होतोय. तुम्हाला दाखवते, हा जो काही बिंदू आहे हा बिंदू मी काय करते, वाय ह्या शिरोबिंदूला जोडते. आता आपला फक्त काय राहिला आहे, एक्स. पुन्हा कर्कटकमध्ये काही अंतर घेते मी आणि अगदी छोटीशी काय करते, इथे कंस काढते. आता ह्याच कंसावर ठेवून मी काय करते, पुढे कंस काढते. हा जो काही कंस आहे ह्या कंसावर पुन्हा हे कर्कटक ठेवलं आणि मी काय केलं, हा कंस काढला. हे दोन जे काही बिंदू छेदलेत ह्या बिंदूचं इथं थोडंसं मी काय करते, डार्क करते ते. हा काय झाला, आता एक्स ह्या शिरोबिंदूमधून जाणारी, ह्या छेदनबिंदूमधून जाणारी काय करते, एक रेष काढते. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी काय केलं, एक त्रिकोण काढला, त्याचं नाव मी काय दिलं, एक्स वाय झेड. मग मी काय केलं, झेड ह्याचं काय केलं, झेड ह्या कोणाचं काय केलं, दुभाजन केलं. म्हणजेच काय केलं, ह्या झेडला काय केलं रे मी दुभागलं दोन समान भागात. तसंच वायला केलं, तसंच मी काय केलं रे एक्सला. आता हे जे काही कोन दुभागले तर काय होतात रे, हे जे काही त्रिकोणाचे तीनही कोन दुभागले असतात ते एकाच बिंदूत छेदतात. हे तर तुम्हाला दिसत असेल, हे जे काही हा एकाच बिंदूत छेदतात. काय होतात रे ते, इथे एकाच बिंदूत छेदतात. म्हणजेच ते काय आहेत रे, एकसंपाती आहेत. म्हणजेच काय असतात ते, एकसंपाती असतात. आणि त्यांचा या छेदनबिंदूला आंतरमध्य म्हणतात आणि तो काय केला जातो, आय ह्या अक्षराने दर्शवला जातो. जो काही हा छेदनबिंदू आहे तो कशाने दर्शवला जातो, आय ह्या अक्षराने. आता मी काय करते, हा जो काही आय आहे, जे काही आंतरमध्य आहे तिथून काय करते, हे जे काही एक्स वाय आहे, वाय झेड आहे किंवा एक्स झेड आहे त्याच्यावर काय करते मी लंब टाकते. ह्या आयपासून काय करते, ह्या वाय झेडवर लंब टाकते.
त्यासोबतच एक्स झेडवर सुद्धा मी काय करते, लंब टाकते. त्यासोबतच मी एक्स वायवर सुद्धा काय करते रे, लंब टाकला. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा जो काही त्रिकोण मी काढला आहे ह्या त्रिकोणामध्ये मी पहिला कोन दुभागले. तर आता हे कोन दुभागलेत हे एकाच मापाचे आहे, ते कसे ओळखायचं? तर बघा मी काय करते, हे पट्टीनं आता तुम्हाला हा जो काही छेदनबिंदू आहे, जो आय म्हणून इथे मी दर्शवलेला आहे, हा तिन्ही रेषा गेलेला, तिथून मी काय करते, जो काही हा काढलेला आहे लंब तो किती आहे रे, 1.3. त्यासोबतच पुन्हा मी काय केलं, ह्या शून्यपासून जर हा मोजला तर किती झाला रे, एकच्या पुढे 1 2 3 रेषा. लक्षात आलं का? तसेच मी काय केला, ह्या शून्यमध्ये धरला तर तो किती झाला, 1.3. किंवा मी काय केलं, हे जे काही कर्कटक आहे हे कर्कटक काय केलं, ठेवलं. ह्या इथे जो लंब टाकला त्याचं अंतर, पुन्हा इथे जो काही वाय झेडवर असणारा जो काही आहे त्याचं जे अंतर आहे हे अंतर किती आहे रे, समान आहे. त्यासोबतच इथे असणारा जो एक्स झेड आहे त्याच्यावरचं सुद्धा अंतर काय आहे रे, समान आहे. लक्षात आलं का? म्हणजेच काय, जो EFG काय आहे हा EFG म्हणजेच काय, जो काही त्रिकोण XYZ मध्ये काय आहे रे, जो काही IE, हा IE एकरूप बरोबर म्हणजेच IF, तो IFचा बरोबर आहे. तसंच तो IG एवढाच आहे. किती आहे तो, 1.3 सेमी. हा काय झाला रे, त्रिकोणांच्या कोनाच्या दुभाजकाचा गुणधर्म. काय आहे की त्रिकोणाचे तिन्ही कोन दुभागले असतात, ते काय होतात रे, एकाच बिंदूमध्ये छेदतात आणि ते काय असतात रे, एकसंपाती असतात. त्यांच्या ह्या बिंदूला आपण काय म्हणले, आंतरमध्य म्हणले आणि तो आपण कशानं दर्शवला आहे, आय ह्या अक्षराने. तर पुढील घटक आहे त्रिकोणाच्या बाजूच्या लंब दुभाजकाचा गुणधर्म. आता जसे आपण कोन काढले तसेच आपल्याला काय करायचे, त्रिकोणाची बाजू काय करायचे, दुभागायचे आहेत. तर मी काय करते, पहिल्यांदा काय करते, एक लघुकोन त्रिकोण काढते. लघुकोन त्रिकोण म्हणजे काय असतो, जो 90 अंशापेक्षा कमी. आता आपल्याला माहिती आहे अशी उभी रेष काढली तर तो काय होणार आहे, 90 अंशाचा. म्हणून मी थोडीशी काय करते, तिरकी रेष काढते. हा काय झाला रे, लघुकोन त्रिकोण. आता हे जर मी रेष जोडली तर हा काय झाला, लघुकोन त्रिकोण, 90 अंशापेक्षा कमी. आता ह्या कोणाला मी नाव काय देते, LMN. ह्या कोणाला मी नाव काय दिलं, सॉरी त्रिकोणाला LMN. आता मला काय करायचं, ह्या त्रिकोणाच्या बाजू दुभागायच्यात. तर मी काय करते, ह्या त्रिकोणाचे जे काही शिरोबिंदू आहेत, हा N शिरोबिंदू आहे, ह्या N शिरोबिंदूवर कर्कटकाचं टोक ठेवून ह्यामध्ये निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेणार आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला मी काय करते रे, कंस काढते.
त्यासोबतच मी काय करते, जो काही यल आहे ह्या यल बिंदूवर काय करते, आहे तेच अंतर ठेवते आणि जो काही यन बिंदूने काढलेले जे काही कंस आहेत तिथेच काय करते रे, दुसरा कंस काढते. बघा विद्यार्थी मित्रांनो, जो काही एल एन आहे तर इथे मला दोन काय दिसतात रे, कंस आणि काही छेदलेले बिंदू आहेत. तर मी थोडीशी ठळक करते. बघा, हा एक बिंदू आणि हा एक बिंदू, हे दोन बिंदू पहिल्यांदा मी काय करते रे, जोडून घेते. काय करते मी, हे दोन बिंदू जोडून घेते. त्यासोबतच आता मी काय करते, पुन्हा कर्कटकमध्ये हे एन बिंदूपासून हे एमपर्यंत निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन इकडे कंस काढते, त्यासोबतच इकडे कंस काढते. आता तेच अंतर आहे तसं ठेवून यम ह्या शिरोबिंदूवर ठेवते आणि काय करते रे, इथे कंस छेदेल असं काय करते, कंस काढते. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे सुद्धा काय झाले, दोन कंस तयार झाले आणि इथे सुद्धा काय झाले रे, हे छेदनबिंदू थोडेसे मी स्केच पेनने डार्क करते आणि तिथून जाणारी काय करते, एक रेषा काढते. त्यासोबतच मी काय करते, आता जो काही पुढील एम एल आहे ह्यामध्ये सुद्धा काय करते, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेते आणि दोन कंस काढते. बघा, तसंच जे अंतर आहे ते मी एल ह्या बिंदूवर ठेवले, इथून जाणारी आणि ह्या कंसाला छेदणारी. बघा, इथे सुद्धा काय झाले तर हे दोन कंस तयार झालेत. इथे सुद्धा मी हे थोडे ठळक करते आणि त्यातून जाणारी रेषा काढते. हे काय झाले रे, मी त्रिकोणाच्या तीनही बाजू दुभागल्या, म्हणजे त्याचे काय केले रे, दोन समान भाग केले. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आता मी काय केले रे, आता त्रिकोणाचे तीनही बाजू, हे त्रिकोणाच्या तीनही बाजूंचे जे काही लंब दुभाजक आहे हे सुद्धा काय होतात रे, एकाच बिंदूत छेदतात. आता कुठे छेदलेत बघा, हे जे काही एल एम एन हे जे काही छेदलेल्या रेषा तुम्हाला दाखवल्यात हे एकाच बिंदूमध्ये छेदल्या गेल्यात. कुठे रे, ह्या एकाच बिंदूमध्ये छेदल्या गेलेल्या आहेत. दिसतोय हा बिंदू तुम्हाला. आता ह्या बिंदू मी काय करते, थोडासा ठळक करते. आता हे जे काही एकाच बिंदू तर छेदतात त्यालाच आपण काय म्हणणार आहे, परिकेंद्र किंवा परिमध्य. ह्यालाच आपण काय म्हणणार आहे, परिकेंद्र किंवा परिमध्य. आणि तो कशाने दर्शवला जातो, तर तो सी.
तो काय सी ह्या अक्षराने दर्शवला जातो. आता हा जो काही बिंदू आहे सी, ह्यापासून जे काही त्रिकोणाचे शिरोबिंदू आहेत म्हणजे काय एल, एम, एन ह्या तिन्ही शिरोबिंदू हे समान अंतरावर असतात. बघा रे, हे जे काही तीन शिरोबिंदू आहेत हे समान अंतरावर असतात. मग मी काय करते, जो काही सी हा जो काही तिथे काढलेला बिंदू ह्या कर्कटक ठेवते आणि एलपासूनचे अंतर इथं बघते. बघा रे, हे एलपर्यंतचं अंतर, हे एमपर्यंतचं अंतर आणि त्याचसोबत हा आहे तो एनपर्यंतचं अंतर. हे किती आहे रे, एक समान आहे. मला तसं नाही बघायचं. मी काय करते, ह्या एलपासून ह्या जो काही बिंदू आहे तिथं जर मी अंतर ठेवलं तर तो किती आहे रे, बघा तुम्हाला इथे दिसून येत आहे की हे दोनच्या पुढे जी काही तिसरी रेष आहे, सॉरी ह्या दोनच्यापासून जी काही अडीच वरची जी काही रेष आहे त्याच्या पुढे आणखी तीन रेष आहे, म्हणजे किती आहे तो 2.8. किती आहे तो 2.8. तसेच एमपासून सीपर्यंतचं अंतर जर मी बघितलं तर ते किती येईल बघा रे. पुन्हा जर मी एम ह्याच्यावर 0 धरलं तर पुन्हा किती दिसतं रे बघा रे, 2पासून पुढे किती रेषा आहेत रे, 1 2 3 4 5 6 7 8. लक्षात आलं का, इथे काय आहे तो बिंदू. हे सुद्धा अंतर काय झालं रे, एक समान. त्यासोबतच मी क्यू एन मोजते. मी काय करते, जो काही बिंदू आहे सी त्याच्यावर 0 ठेवला आणि एनपर्यंतचं अंतर मोजलं तर तो सुद्धा किती आहे रे, 2.5च्या पुढे 3 म्हणजे 1 2 3. इथे काय आहे आपला एन. लक्षात आलं का, म्हणजे ह्या तिघांची सुद्धा काय येतात रे, शिरोबिंदू हे समान अंतरावर असतात. म्हणजेच CL, CM आणि CN हे काय आहेत रे, समान अंतरावर आहेत. लक्षात आलं का. आता मी काय करते, एक विशाल कोन त्रिकोण घेते. विशाल कोन त्रिकोण म्हणजेच काय, जो 90 अंशापेक्षा मोठा आणि 180 अंशापेक्षा लहान आहे त्याला आपण काय म्हणायचे, विशाल कोन. आता मला काय माहिती आहे इथं काय आहेत रे, 90. मग मी काय करते, थोडंसं ही रेषा काय करते, तिरकी करते आणि काय करते, ह्या दोन रेषा काढल्यात ह्याला ही काय करते रे, तिसरी रेषा जोडते. त्रिकोणाला मी नाव काय देते, PQR, P Q आणि हा R. लक्षात आलं तुम्हाला. आता बघा ह्याचेसुद्धा मला काय करायचे आहेत, बाजू दुभागायचे आहेत. कशा रे, की काय करायचं, बाजू दुभागायची असतील तर काय करायचे, त्रिकोणाच्या बाजू कोणत्या, PQ, QR, R, P ह्यामध्ये काय करायचं, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं आणि ती बाजू दुभागायची. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी काय करते, हा जो काही क्यू बिंदू आहे तर ह्यामध्ये बाजू QR ही दुभागण्यासाठी मी निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेतले आणि दोन्हीकडे मी काय केले रे, कंस करते QR. आता पुन्हा हेच काय ठेवायचं मला, क्यूवर ठेवायचे आणि इथे सुद्धा काय करायचे, कंस काढून घ्यायचे. आता थोडंसं आरचं काय झालं मला कमी पडले म्हणून मी काय करते आहे पुन्हा तिथे ठेवते आणि काय करते रे, कंस काढून घेते. लक्षात आलं का, हे त्याचं काही पॉईंट तुम्हाला दिसतोय बघा, ह्या दोन कंसांमध्ये असणारा जो पॉईंट आहे तिथून जाणार मी एक रेषा काढते.
काय काढली रे मी? तिथून जाणारी एक रेषा काढली. जसं मी QR दुभागला त्यासोबतच मी काय करते, PQ सुद्धा काय करते, दुभागते. निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेणे आणि काय करते, दोन्ही बाजूला कंस काढणे. तसंच हे कर्कटक आहे त्याचं टोक कुठं एकदा पीवर ठेवणे आणि कंस काढणे. इथे सुद्धा माझं अंतर कमी पडलेलं आहे. पुन्हा ह्या क्यूवर ठेवणे आणि तो कंस पूर्ण करणे. बघा आता हे सुद्धा काय झालेत, दोन काय झालेत बिंदू. मी थोडीशी ठळक करते आणि तिथून जाणारी रेषा काढते. त्याचसोबत आता मी काय करते, हा जो काही PR आहे, ही बाजू आहे, हा सुद्धा मी काय करते रे, त्याचे दोन भाग करते, म्हणजेच दुभागते. निम्म्यापेक्षा जास्त अंतर, इथे एक कंस, त्यासोबतच इकडे एक कंस. आता हेच अंतर आहे तसं ठेवणे, पीवर कर्कटकाचं टोक ठेवणे. अरे बापरे, हां हे व्यवस्थित आलं. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी काय केला, एक लघुकोन घेतला, एक विशाल कोन घेतला. जेव्हा मी ह्या लघुकोनाचे काय केले रे, लंबदुभाजक काढले, तसेच मी काय केले, PQRचे लंबदुभाजक काढले. तर हे जे काही लंबदुभाजक आहेत हे काय होतात रे, एकाच बिंदूमध्ये जाऊन छेदतात. हा जो काही बिंदू तुम्हाला इथं दिसतोय हा काय आहे रे, त्याचा परिकेंद्र किंवा परिमध्य. त्याला आपण काय म्हणणार आहे, सी. त्याला काय म्हणणार आहे आपण, सी. आणि ह्या बिंदूपासून हे जे काही त्रिकोणाचे शिरोबिंदू आहेत त्यांचं अंतर काय असतं रे, समान. बघूया, मी सीवर कर्कटकाचं टोक ठेवते आणि तेच टोक आहे पीवर, तेच समान अंतर आहे क्यूवर आणि तेच समान अंतर आहे आरवर. लक्षात आलं का? त्यासोबतच मला असं नाही पाहायचं पट्टीनं शून्यापासून मी अंतर घेतलं तर ते किती आहे सीपर्यंतचं 5. किती आहे 5. त्यासोबत क्यूपासून सीपर्यंतचं अंतर आहे ते सुद्धा किती आहे रे, 5. आणि जे काही सीपासून जे काही आरपर्यंतचं अंतर आहे ते सुद्धा किती आहे रे, इथे तुम्हाला दिसतंय 5. लक्षात आलं का? म्हणजेच त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंचे जे काही लंबदुभाजक आहेत ते एकाच बिंदूत छेदतात. हे काय झालं रे, तर त्रिकोणाच्या बाजूंच्या लंबदुभाजकाचा गुणधर्म.
तर मित्रांनो, कोन दुभाजक आणि लंब दुभाजक समजले तर भौमितिक रचना सोपीच नाही तर अचूकही होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि मराठी लेक्चरवालीला सबस्क्राईब करायला विसरू नका.